हॅलो.
हा बोला की दादा.
अहो दादा, म्हणलं nandu More बोलताय का तुम्ही?
हा हा, मीच बोलतोय.
अहो म्हणलं काम होतं एक जरा तुमच्याकड.
कुठून बोलताव?
अहो कर्जतवरून बोलतो मी.
बर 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 बर, लांबून बोलताव की. काय काम?
हा. अहो जरा तुम्ही लईच व्हायरल आहे जरा युट्यूबवर बघितलं तुम्हाला.
हा हा हा, युट्यूब व्हिडिओ आपल्या हाय ती जरा व्हायरल.
हा हा, जरा म्हणलं एक काम होतं तुमच्याकडे जरा उलच.
काय काम आहे सांगा की.
अहो ते जरा नंबर पाहिजे होता, पण ते काय झालं जरा कुणी देईनाच मला नंबर.
कोणाचा नंबर पाहिजे तुम्हाला?
अहो ते शिंदा मावशीचा एक नंबर पाहिजे होता आणि अजून ते करिश्माचा एक, पण ते देईनाच कुणी हो मला.
हा. आणि काय करायचं आहे तुम्हाला नंबरानं?
त्यामुळं
काय करायचं आहे त्यांच्या?
अहो मी काय पण करीन हो, काम आहे ना माझं त्यांच्यापाशी.
काय काय बी करीन म्हणजे?
अहो असं कुठं असतंय का, मी काय पण करीन, मला लागतो ना नंबर.
कशाला नंबर लागतोय? लेडीजची नंबर कशाला लागते ती?
अहो लागत हो ना मला हो.
काय लागत हो मला व तत्ता पप्पा करून सरळा बोल, तुला नीट सांगा लागला हो.
नाही ना हो दादा, करा की हो, तुम्ही जरा लयच बोलायला लागला वाटतं मला.
काय लयच बोला लागला हो. तुम्हाला काम धंदे काय असते ती का नसती ती? हे जे नंबर दे.
अहो आम्हाला बी काम असतात ना हो.
मग कशाला म्हणता हे नंबर दे त्याचा नंबर दे?
अहो नाही हो, तुम्ही दादा चांगले असते म्हणलं, पण तुम्ही तर जरा लयच असे लयच बोलायला लागले काय पण.
काय काय मी चांगलाच आहे. हे बघा, मी माझ्या माझ्या पुरता हाव आणि मी माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे का नाही?
हो दिलेला आहे तुमचा नंबर, दुसऱ्याने दिला मला तुमचा नंबर पण.
मग कोणी तर का होणार माझा नंबर दिला ना, मी माझ्या माझ्या पुरतं बघत असता, दुसऱ्याचा नंबर कशाला मी तुम्हाला देऊ?
अहो खरं हो दादा, पण जरा ते नंबर पाहिजे होता हो शिंदा मावशीचा.
नाही बाबा, शिंदा मावशीचा बी देत नाव ना, त्या करिश्मा ताईचा पण देत नाव. फुकट मॅटर माझ्या अंगलूट नको काय.
अहो का हो तुम्ही असं काहून करायला लागला हो?
नाही, आम्ही असंच करीत असताव आता.
नाही नाही राव, द्या ना हो दादा, तुम्ही लयच बोलायला लागला बरं का, मग मी तापून जाईन मग जादा.
बाला बेकार आहे, पिडाला आले रे बाबा.
हा.
तिकडं त्यांची त्यांना मेसेज करून घे की नंबर, मला कशाला त्रास झाला?
नाही भाऊ, आता तुझ्या कुणाच नंबर घेणार भाऊ, नाही तर मी माझ्या पप्पाला नाव सांगत असतो बघ भाऊ, आता मी चाललो मग.
जा, तुला कोणाला सांगायचं आहे त्याला सांग जा, जा.
हो. नाही नाही, दे भाऊ लवकर नंबर, नाही तर मी पप्पाला नाव सांगेन मग, पप्पाला म्हणेन ह्यानं मला आणलं लवकर.
तुझ्या आता कपाळावर टिंगुळ आणीन बर का, भुकी घालून जास्त बोललो नको ना तर.
ए असं काय बी करू नको रे भाऊ. हा मी हा, असं नको काय पण करू, मी रडत असतो मग.
काय असं काय बी करू नको.
हा.
काय बी कशाला करता रोग नाटक तिकडून वरनं बसून काय बी करता, ह्याचा नंबर दे त्याचा नंबर दे, काम धंदा करा की जरा शेतातली.
अहो कामच करतो ना हो, तुम्ही काय करता हो मग, आम्हाला असं काहून बोलता हो मग?
मग कशाला नंबर कोणाची बी मागा लागला उग?
हा. अहो नाही हो, तुम्ही फॅन आहे म्हणून बघायला मागायला लागलो, पण तुम्ही काय पण बोलायला लागले भाऊ.
मग फॅन तर माझ्या पुरतं बोला की, मी माझ्या पुरता समर्थ आहे की.
अहो खरे, पण तुम्ही असं काहून करता हो, द्या ना हो करिश्माचा नंबर.
कशाला करेस माझा नंबर पाहिजे?
अहो द्या हो जरा, तुम्ही चांगले माणसं, पण तुम्ही तर जादाच बोलायला लागले राव मला.
मी कसा जादा बोलत नसतो, आपल्यामुळं कोणाला त्रास होणे म्हणून मी कोणाची नंबर कोणाला देत नसतो, ही समजून घ्या अगोदर.
हो खरंय खरंय, पण असं नाही केलं पाहिजे राव, मित्र आहे राव आपण दोघं.
मित्र काय असताना पण ती नंबर कोणाची मागाची नसती ती बघा मला सांगा लागला आताच.
का हो नंदू भाऊ असं काऊन करायला लागला भाऊ, जादा तापले राव तुम्ही आता तर.
काय मग ताप म्हणणं लागतंय काय? कोणाची बी नंबर मागाल्यावर आम्ही काय चेले दिसलो काय तुम्हाला नंबर देणारे कोणाची कोणाला?
नाही हो तसं नाही हो, म्हणलं आपले जोडीदार आहे राव ते लहानपणीचे, त्याच्यामुळे म्हणलं देते ना तुम्ही. तुम्ही तर जादा तापू राहिले राव, असं असतं का कुठं?
काय काय नाही, तिकडे त्या करिश्माला मेसेज करायचा, तिकडं काय बी करायचं, शिंदा मावशीला मेसेज करायचा, तिकडून नंबर घ्यायचा.
नाही नाही राव, तुम्ही द्या ना हो, असं काऊन करायला लागला मग मी रडन बर का मग.
का माणूस बेकार पिडाले रे बाबा हे रडन.
नाही भाऊ मी रडन, मला बोललं नंदनी, मी रडन नंदू, असं नको करू.
त्या करिश्माताई सर रडाला का नाही?
हा.
काय राव. <laughs>
नाही राव, तुम्ही मग नंबर द्या ना व, मी रडन मग.
कशाचा नंबर पाहिजे? मोबाईलचा पाहिजे, चप्पलाचा, कशाचा?
हा नंबर याला कशाचा पाहिजे गाड्या, ध्यानात येतोय, थांबा. हो ते मोबाईलचाच पाहिजे, मोबाईलचाच पाहिजे हो नंबर.
मोबाईलचा नंबर त्यांच्याकडं ATS आहे काय की रिअलमी ATS आहे.
हो मोबाईलचा तसा नाही हो, तुम्ही तर काय मोबाईलचा नंबर मागायला. अहो ते नाही का ते कार्ड जिओच, त्याचा नंबर पाहिजे होता मला.
सिम कार्डाचा नंबर होय?
हा सिम कार्डचा नंबर मागायला लागलो इतक्या वेळ मी, मग तुम्ही कशाचा समजू राहिले नंबर?
मग देतो की लगेच, त्याच्यात काय एवढं राव.
अहो पण तुम्ही मला इतक्या वेळ काय समजत होते मग?
मला वाटलं दुसराच नंबर मागायला तुम्ही, कपड्याचा, चपलाचा, ह्याचा त्याचा.
नाही नाही हो, मोबाईलचाच मागत होतो ना सिम कार्डचा नंबर.
मग असं म्हणावं का उघडून मला मागाच.
अहो, मला काय माहिती, मला वाटलं तुम्ही समजले असतील, मराठी माणूस आहे. हा.
बरोबर आहे, पण मला जरा समजण्यास घाई गडबड झाली ना.
असं होय, हा जरा तुम्हाला समजलं नाही का लवकर?
हा.
हा बरं बरं, ते मला पण वाटलं तुम्हाला समजलं असेल, पण तुम्हाला काय समजलंच नाही वाटतं लवकर.
नाही नाही, माझं ते कसं आहे, जरा शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय सारखं.
हा शिक्षण नसलं. कोणत्याच कॉलेजला होता तुम्ही?
आम्ही होय शेतकरी कॉलेजला होतो.
हा शेतकरी कॉलेज, बरोबर.
हा.
त्याच्यामुळेच मग काय करता, देता का नंबर भाऊ?
नंबर नाही बाबा आपल्याकडून, चहा प्या जेवाला काय नाही ते तुम्हाला करतो, पण नंबराचं काय बघू बोलू नका तसलं.
अगो भाऊ कमन भाऊ, आता तुम्ही नीट बोलायला लागले होते, तुम्ही तर आता रडायला लागले, असं काहून भाऊ?
ए, तसलं छे छे अजिबात चलत नाही तसलं काय आपल्याकडे.
काहून भाऊ तुम्ही आता चांगलं बोलायला लागले होते, आता काय तुमचं पेट्रोल संपलं का काय गाडीतलं?
पेट्रोल नाही आमच्या गाडीत, अमृत असते अमृत.
अमृत आला का? आता तुम्ही चांगलं बोला लागले होते माझ्या संग, देतो म्हणले ना, आता नाही म्हणताय.
हम्म.
काय बाबा काय सांगू तुम्हाला आता.
कधी देतो म्हणला मी नंबर?
आता तुम्ही म्हणले कशाचा देऊ नंबर, जिओ आपल्या मोबाईलचा देऊ का कार्डचा देऊ? तुम्हाला म्हणलं जिओच्या कार्डचा, तुम्ही म्हणले देतो ना आता लगेच. तुम्ही तर नाही म्हणते.
हे हे मी म्हणलंच नाव तसं.
अहो तसंच म्हणले तुम्ही. खोटं नका बोलू राव तुम्ही, असं काहून म्हणता तुम्ही?
तुम्हाला तुम्हाला नाही काय की काम धंदा काय?
हो आम्हाला कामधंदा कोण म्हणलं असं नाही, आम्हाला पण लय काम पडले, तुमच्यावानी का मोकळे आम्ही? हा तुम्ही सारखे व्हिडिओ व्हिडिओ बनवता आणि व्हायरल होता, आम्ही तसे का? नंबर द्या म्हणलं तर देत नाही तुम्ही.
नाही नाही, तुम्ही जरा लय अतिशहाणं दिसायला हो मला.
हा नाही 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 नाही, तुम्ही नंबरच द्या बरं आता मला तुम्ही.
हम्म. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, तुम्ही जरा लयच भारी दिसायला हो. ठेवू का आता?
नाही नाही, बर बर चालतंय. ठेवता काय तुम्ही? नका ना ठेवू, कमून ठेवता?
नाही नाही. हम्म.
नाही नाही, कमून ठेवता? दमले का तुम्ही? असं नका करू, द्या ना हो नंबर.
हॅलो.
नमस्कार दादा.
हा बोला की.
सुजित भैयाचा नंबर देता होते.
नाही की हो.
नाही.
हा.
बर.
कशाला लागायचा?
उगं बोलायचं.
उग कसं बोलता हो? उग कशाला?
उगं असंच.
तरी पण
तरी पण अवघं असंच.
कामाशीर नंबर मागत असते ती का उगसच मागते ती?
उगं असं बोलायचं इजी.
आ
इजी बोलायचं.
इजी म्हणजे तरी पण काय तर काम असेलच की.
हा, काय काम नव्हतं, अवघं असं.
असं म्हणजे कसं नेमकं?
असं फॉलोअर कसं काय वाटले, कुठला हो तुम्ही काय?
बर बर बर, चालतंय, मेसेज करून घ्या त्यांनाच.
हा.
त्यांना मेसेज करून घ्या म्हणलो.
नंबर.
हा.
बर.
हा चालतंय.